मनोरमा खेडकरला अखेर अटक, पौड पोलिसांची कारवाई. उपमुख्यमंत्री अजित पवारांची शुक्रवारी बैठक, माजी आमदार विलास लांडे उपस्थित. भाजपाची मुंबईत 18 आणि 19 जूनला बैठक, विधानसभा निवडणुकीमुळे हालचालींना वेग. शरद पवार शुक्रवारी नाशिक दौऱ्यावर, निफाडमध्ये घेणार शेतकरी मेळावा. विधानसभा निवडणुकीत ओबीसी विरुद्ध मराठा लढा, प्रकाश शेंडगेंसह मंगेश ससाणेंचा जरांगेंना टोला. मुंबईत जोरदार पावसाला सुरुवात, सखल भागात पाणी साचायला सुरुवात, मध्य आणि पश्चिम रेल्वे उशिरानं. राज्यात मुसळधार पावसाचा इशारा, कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात सतर्कतेचा इशारा. मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करणाऱ्यांची नोंद होणार, तुळजाभवानी मंदिर व्यवस्थापनाचा निर्णय.